शांतगिरी महाराजांनी शिवसेनेकडून भरले एकनाथ शिवसेनेकडून भरला फॉर्म नाही मला काय माहिती नाही पण काय वाटत माझ्या तिकडून अजून जागा झाले नाशिकच्या जागे तिडे काय मारतात त्यांनी शिवसेनेकडून भरले आता मला काय माहिती आहे मी जे तुमच्या समोर मध्ये नाशिकमध्ये आहेत काय ठरलं काय मला माहिती नाही

एकीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत मला काही माहिती नाही आहे हा प्रश्न जे आहे तिथे शिंदे फडणवीस आणि अजित पवार सोडवतील ते नाव जाहीर करतील त्यावेळेला बघू ते ज्यांचं नाव जाहीर करतील त्यांचं काम आम्हाला सगळ्यांना करायचं आहे बाकी तोपर्यंत जे आहे सगळे लोक येणारच विरोधी पक्षाचे येणार ज्यांना वाटतं की शिवसेनेचं तिकीट मला मिळणार ते मिळणार आता कोणी किती आपला विरोधक असला किंवा आपला पाठी निवडणूक मध्ये तर प्रत्येक प्रत्येकाला भेटणार आणि आपण प्रत्येकाचा आदर ही आपली संस्कृतीच आहे नाशिकच्या जागेवरून तुम्ही नाराज आहे म्हणून इतर ठिकाणी प्रचाराला जात नाही अशी चर्चा आहे हा जातो राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका